तीन आठ चांदणी चांदणी सात या पाच अंकी संख्येत चांदणीच्या जागी समान अंक असून त्यांच्या स्थानिक किमतीतील गुणाकार पंचवीस हजार आहे, तर ती संख्या कोणती? आता या ठिकाणी चांदणी गुणाकार दिला आहे पंचवीस हजार. मग पा पंचवीस कोणाचा वर्ग आहे? पाचचा वर्ग आहे. पाचचा वर्ग पंचवीस. मग आता पाच ही संख्या आपण दोन्ही ठिकाणी घातली, तीन आठ पाच पाच आणि सात. तर आपण काढूया. पहिल्यांदा पाच हा शतकस्थानी आहे म्हणून पाच गुणिले शंभर बरोबर पाचशे. पाच गुणिले दशकस्थानी आहे दहा, पाच दहा पन्नास. तर याचा गुणाकार पाचशे गुणिले पन्नास बरोबर पंचवीस हजार. म्हणजे याचं उत्तर येणार आहे तीन हजार अडतीस हजार पाचशे सत्तावन्न. पर्याय क्रमांक दोन हे त्याचं उत्तर. तीन चार चांदणी पाच चांदणी या पाच अंकी संख्येत चांदणीच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील गुणाकार आठ हजार शंभर आहे, तर ती संख्या कोणती? आता आठ हजार शंभर म्हणजे एक्क्याऐंशी. एक्क्याऐंशी कशाचा वर्ग? नऊचा वर्ग. नऊचा वर्ग नऊ नवे एक्क्याऐंशी. मग आता आपण या ठिकाणी नऊ घालूया दोन्ही ठिकाणी चांदणीच्या जागी. तीन चार नऊ पाच नऊ. आता बघा, एकक दशक शतक श नऊशे स्थानिक किंमत, दुसऱ्याची स्थानिक किंमत नऊ, म्हणून गुणाकार नऊ शून्य शून्य नऊ शून्य शून्य नऊ नवे एक्क्याऐंशी. गुणाकार आला आठ हजार शंभर, म्हणजे आपण स्थानिक किंमत घातलेली बरोबर आहे. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर. तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस या संख्येतील तीन नंतर येणाऱ्या पाचची स्थानिक किंमत ही एक नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आता या ठिकाणी आपण संख्या लिहूया लिहूया तीन लाख एकावन्न हजार पाचशे बत्तीस. आता इथे काय सांगितले, तीन नंतर येणारी पाचची स्थानिक किंमत ही एक नंतर येणाऱ्या पाचच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? जेव्हा असं विचारतात तेव्हा स्पष्टीकरण दिलेलं आहे या ठिकाणी. पट काढताना दिलेल्या पहिल्या अंकाच्या पुढे कितव्या स्थानावर तो अंक येतो हे मोजून एक वर तेवढी शून्य द्यायची. मग आता हा पहिला अंक पाच हा कितव्या स्थानावर आहे? एक दोन तीन चार. मग पाचच्या शून्य एक लिहूया आणि चार शून्य देऊया, एक दोन तीन चार. आणि नंतर तीनच्या पाच हा कितव्या स्थानावर आला आहे? एक दोन तीन भागिले एकावर तेवढी शून्य, एक दोन तीन. आता शून्याला शून्य गेलं, शून्याला शून्य गेलं, शंभर पट. हे त्याचं उत्तर. पर्याय क्रमांक तीन आहे त्याचं उत्तर. दोन लाख पासष्ट हजार चारशे एकसष्ट या संख्येतील दोन या दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची स्थानिक किंमत ही चार नंतर येणाऱ्या सहाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? आपण आपण संख्या वरची खाली लिहून घेऊया. दोन लाख पासष्ट हजार चारशे एकसष्ट. आता या ठिकाणी दोनच्या नंतर येणाऱ्या सहाची स्थानिक किंमत, दोन नंतर येणार सहा लिहूया एक आणि त्याच्या पुढे संख्या तेवढी शून्य, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार भागिले चार नंतर येणाऱ्या सहाची स्थानिक किंमत. आता चार नंतर सहा आलाय दशक स्थानी म्हणजे दहा. आता भागाकार करूया, ह्याला हा गेला, उत्तर आलं एक हजार. पर्याय क्रमांक चार हे त्याचं उत्तर.